ह्या झाडाला भरपूर असा माल लागलेला आहे. पहा, तीन तीन दोड्या लागल्या प्रत्येक फांदीला. आणि साईज बघा दोडीची, अंड्या एवढीच दोडी. हे बघा, हे पूर्ण अंड्या एवढी. आणि पाते पण याला समोर लागतच आहेत. चांगला माल लागलेला आहे याला. वर पण याला पातं पहा आणि एका एका फांदीला किती पातं लागले ते पहा. हे भरपूर असे फा पाते लागलेत. आणि दोडीची साईज पहा याची, प्रत्येक फांदीला हे बघा किती मोठी साईज आहे दोडीची. हे कंप्लीट अंड्यापेक्षा मोठी दोडी. हे पहा, खालपर्यंत याला माल लागलेला आहे. या झाडाला नाही, हे दुसऱ्या झाडाला पण बघा. हे पहा इकडं किती माल लागलाय. हे पहा आणखीन एक झाड इथं, दोडीची साईज पहा त्याच्या. ते झाड आहे, हे झाड पहा, साईज बघा दोडीची. प्रत्येक झाडाला भरपूर असा माल लागलेला आहे. भरपूर झाड आहेत. हे पण झाडाला भरपूर माल आहे. पहा, हे भरपूर असा माल लागलेला आहे. प्रत्येक फांदीलाच आहे, एकाच नाही. हे पहा, पूर्ण झाडाला भरपूर माल लागलेला आहे. हे खालपर्यंत माल लागलेला आहे. हे पहा इथं पाते बोंड एका एका फांदीला.